एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
शिवसेनेनं अ, हिमायतनगर नगरपालिकेची निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतलेली आहे. आजपर्यंत शिवसेनेकडं पूर्णपणे इथली सत्ता नव्हती, परंतु आपण बघताय की माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे शहराच्या विकासासाठी जे काही खातं लागतं ते नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युतीची सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि अशा वेळेस शहराचे महत्वाचे जे काही प्रश्न असतात, शहराला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, शहरामध्ये चांगले रस्ते असले पाहिजे, चांगल्या नाल्या, दिवाबत्ती आणि आरोग्याची सुविधा असली पाहिजे. हे सर्व जर पूर्ण करायचं असेल तर निश्चितपणे शिवसेनेच्या हातामध्ये इथली सत्ता असणं अतिशय गरजेचं आहे. माझी सर्व हिमायतनगर नागरिकांना विनंती आहे की एक वेळेस आपल्या भागाचे कर्तव्यदक्ष असे आमदार माननीय बाबुरावजी कदम हे अहोरात्र आपल्या या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी झटत आहेत. त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहावं. निश्चित या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.